नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल शाही पालक पनीर. तुम्ही बघू शकता किती छान तरीदार पालक पनीर तयार झालेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असे आपले पालक पनीर तयार झालेले आहे. आता आपल्याला हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये जायची गरज नाही. तुम्ही घरच्या घरी कमी साहित्यापासून असं शाही पालक पनीर बनवू शकता. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. शाही पालक पनीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक गड्डी पालक घेतलेली आहे. शक्यतो फ्रेश पालक बघून घ्यायची. त्यानंतर पालक स्वच्छ निवडायची आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर इथे मी पाचशे ग्रॅम पनीर घेतलेला आहे. पनीरचे मी अशा प्रकारे मोठे मोठे पीस कट करून घेतले. दहा काजू, सात बदाम, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकीचा तुकडा, चार वाळलेल्या मिरच्या, अर्धा चम्मच हळद, दोन चम्मच लाल मिरची पावडर, तीन चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, दोन चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, एक चम्मच जिरे, चवीनुसार मीठ, दोन चम्मच धने पावडर, एक टेबलस्पून अमूलचं बटर घेतलेलं आहे. दोन टोमॅटो अशा प्रकारे रफली चॉप करून घेतले. दोन कांदे अशा प्रकारे रफली चॉप करून घेतलेले आहे. वन फोर टीस्पून शहाजिरे, चार लवंगा, पाच मिरे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, दोन कर्णफुलाच्या पाकळ्या, एक हिरवी इलायची. शाही पालक पनीर बनवण्यासाठी प्रथम आपण पालक बॉईल करून घेणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलं होतं गरम करण्यासाठी. इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता या स्टेजला आपण पालक यामध्ये टाकून घेऊया. इथे आपल्याला एक ते दोन मिनिटासाठीच पालक बॉईल करून घ्यायचे आहे. खूप जास्त ओव्हर कुक करायची नाही. आता इथे आपली पालक बॉईल झालेली आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आली. आता आपण बॉईल केलेली पालक थंड पाण्यामध्ये ऍड करून घेऊया. थंड पाण्यामध्ये पालक ऍड करण्याचं हेच कारण आहे की त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि पालक खूप जास्त ओव्हर कुक होत नाही. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे आपण पनीर डीप फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवली. ऑइल इथे छान कडकडीत गरम झालेला आहे. आता यामध्ये पनीर ऍड करून घेऊया. इथे आपल्याला पनीर खूप जास्त फ्राय करून घ्यायचं नाही, डार्क कलर येईपर्यंत. नॉर्मल लाईट गोल्डन कलर आला की आपण पनीर बाहेर काढून घेणार आहोत ऑइल मधून. हे बघा, इथे लाईट गोल्डन कलर येईपर्यंत मी पनीर तळून घेतलेला आहे. आता आपण पनीर ऑइल मधून बाहेर काढून घेऊया. इथे सर्वात महत्त्वाची टिप्स हीच आहे, पनीर तळताना ऑइल छान कडकडीत गरम पाहिजे. जर ऑइल व्यवस्थित गरम नसलं की पनीर कढाईच्या तळाला चिटकतं. आता राहिलेले सर्व पनीर याच पद्धतीने तळून घेणार आहोत आपण. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व पनीर तळून घेतलेले आहे. आता आपण शाही पालक पनीर बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. इथे मी दोन टेबलस्पून ऑइल टाकलं. इथे ऑइल गरम झालेलं आहे. आता या स्टेजला या प्लेटमध्ये असलेले सर्व खडे मसाले ऍड करून घेऊया.
त्यानंतर जिरे ॲड करायचे. त्यासोबतच कांदा ॲड करून घेऊया. इथे कांदा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे कांदा सॉफ्ट झालेला आहे, पण कांद्याचा कलर अजिबात चेंज झालेला नाही. आता या स्टेजला आपण टोमॅटो ॲड करून घेऊया. त्यासोबतच लाल मिरची ॲड करून घेऊया वाळलेली. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, अद्रकीचे तुकडे, काजू, बदाम. आता हे सर्व साहित्य छान परतून घेणार आहोत आपण. इथे आपला टोमॅटो पूर्णपणे मेल्ट झालं पाहिजे. इथे मी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे, म्हणजे आपलं सर्व साहित्य जळणार नाही. आता इथे सर्व साहित्य परतून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो मेल्ट झालेले आहे. आता या स्टेजला मीठ ॲड करून घेऊया. त्यानंतर हळद ॲड करायची, काश्मीरी लाल मिरची पावडर, धने पावडर, लाल मिरची पावडर. इथे तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करून घेऊया. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं. इथे आपल्याला सर्व मसाले परतून घ्यायचे आहे एक ते दोन मिनिटासाठी. आता तुम्ही बघू शकता इथे सर्व साहित्य छान परतून झालेले आहे. तुम्ही बघू शकता की छान तरी आली त्यावर. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. इथे आपण सर्व साहित्य थंड करून घेणार आहोत. त्यानंतर याची पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे मसाल्याची पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मी किती स्मूथ पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करायचे आणि छान फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. इथे आपल्याला पालक प्युरी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी बॉईल केलेली पालक मिक्सरच्या भांड्यात ॲड करून घेऊया.
आता आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आता इथे आपली पालक प्युरी तयार झालेली आहे, हे बघा. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण शाही पालक पनीर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. यामध्ये मी अर्धा कप ऑइल टाकलं. इथे ऑइलचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या स्टेजला बटर ॲड करून घेऊया. बटर ॲड केल्यामुळे शाही पालक पनीरची टेस्ट अजून जास्त वाढते. आता इथे बटर मेल्ट झालेला आहे. आता या स्टेजला आपण अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घेऊया. आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट एक मिनिटासाठी परतून घ्यायची आहे, लो टू मीडियम फ्लेमवर. आता तुम्ही बघू शकता अद्रक लसूणची पेस्ट छान परतून झालेली आहे. आता या स्टेजला आपण पालक प्युरी ॲड करून घेऊया. इथे पालक प्युरी पण आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी छान परतून घ्यायची आहे. आता इथे आपली पालक प्युरी परतून झालेली आहे. आता या स्टेजला आपण मसाल्याची पेस्ट ॲड करून घेऊया. इथे आपल्याला मसाल्याची पेस्ट चार ते पाच मिनिटं छान परतून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता इथे पाच मिनिटं पूर्ण झालेले आहे. हे बघा मसाल्याचा कलर कसं चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. इथे मी मसाल्याचंच पाणी ॲड करणार आहे आणि पुन्हा मसाला परतून घेऊया दोन ते तीन मिनिटासाठी. आता तुम्ही बघू शकता तिथे शाही पालक पनीर बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण पनीर ॲड करून घेऊया. आता मसाल्यामध्ये पनीर मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल या स्टेजला तुम्ही फ्रेश क्रीम पण टाकू शकता दोन ते तीन चम्मच. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं.
आता आपण यावर झाकण ठेवूया. इथे आपण दोन ते तीन मिनिटांसाठी शाही पालक पनीर कुक करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले तरीदार शाही पालक पनीर तयार झालेला आहे. हे बघा किती छान तरी आलेली आहे आणि पनीरचे पीस पण बघू शकतात मसाल्यामध्ये किती छान कोट झाले. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी रेस्टॉरंट स्टाईल शाही पालक पनीर तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.